लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, लाडक्या बहिणींना खात्यात जानेवारीचे पंधराशे रुपये कधी येणार, तर समोर आली आहे मोठी बातमी. तर बघा, बहुतेक बहिणींना नऊ हजार रुपये आलेले आहेत. ठीक आहे, तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती मी या व्हिडिओमध्ये देणार आहे, त्यामुळे सर्व माता बहिणींनी हा व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे, कारण अतिशय महत्त्वाची माहिती आहे. बघा, तुम्हाला सातवा हप्ता जो आहे लाडकी बहीण योजनेचा सातवा हप्ता तुम्हाला कधी मिळणार आहे, तर तुम्हाला पंधराशे रुपये मिळणार आहेत का महिलांना, तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे सर्व ताईंनी हा व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला अशा नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा ताईंनो, तुम्ही आता लाडकी बहीण योजनेमध्ये काय बदल झालेले आहेत, तर बघा, नवीन वर्षाच्या नवीन नियमांमध्ये महाराष्ट्राची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली आहे. लाडकी बहीण योजनेत महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये मिळतात. लाडकी बहीण योजनेत महिलांना डिसेंबर महिन्याचा हप्ता जमा होण्यास सुरुवात झाली आहे. या योजनेत डिसेंबर महिन्याचा हप्ता जमा झाल्यानंतर आता जानेवारीचा हप्ता कधी जमा होणार आहे सर्वांना चिंता पडलेली आहे. बघा, तुम्हाला आतापर्यंत पाच हप्त्यांचे पैसे मिळालेले आहेत. ठीक आहे, जुलै, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर. ठीक आहे, पाच ते सहा हप्ते, सहावा हप्ता पण तुम्हाला पंधराशे रुपये मिळाले, असे साडेसात हजार रुपये तुम्हाला हे खात्यामध्ये जमा झालेले आहे. त्यामुळे बघा, बहिणींसाठी आता एकवीसशे रुपये कधी मिळणार आहेत, सर्वांना हीच चिंता पडलेली आहे की एकवीसशे रुपये कधी जमा होणार आहेत, कधी मिळणार आहेत. तर आता नवीन वर्षामध्ये नवीन निर्णय काय घेतले जाणार आहे लाडक्या बहिणींसाठी. लाडक्या बहिणींसाठी मोठी अपडेट काय समोर आली आहे. लाडकी बहिणी आता खुश झाल्या आहेत, कारण नियमांमध्ये बदल करण्यात आलेला आहे आणि बहिणींसाठी खूप मोठी ही अपडेट तुमच्यासाठी मी देणार आहे. बघा, तर लाडकी बहीण योजनेचे जे पैसे आहेत ते लाडकी बहीण योजनेत जानेवारी महिन्याचा हप्ता दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यात जमा होऊ शकतात, त्यामुळे महिलांना लवकरच पैसे मिळणार आहेत. संक्रांतीच्या महिलांना सातवा हप्ता दिला जाऊ शकतो, त्यामुळे महिलांची यंदाची संक्रांत पण गोड होणार आहे. दरम्यान याबाबत कोणतीही अधिकृत माहिती समोर आलेली नाही. बघा, याबाबत कोणतीही माहिती समोर आलेली नाही, तर याच्यावरून तुम्हाला सम-, समजू शकता की लवकरच तुम्हाला लाडकी बहिणींना, अ, पैसे जमा होणार आहेत. बघा, मोठी अपडेट आहे. लाडकी बहीण योजनेत महिलांना एकवीसशे रुपये देण्याचे आश्वासन सरकारने केले होते, परंतु लगेचच पैसे वाढवून देणे ही सरकारसाठी अवघड बाब असणार आहे असल्याचे सांगितले जात आहे. त्यामुळे जानेवारी महिन्यात तरी पैसे वाढवून दिले जाणार नाहीत, मात्र मार्च किंवा एप्रिल महिन्यात एकवीसशे रुपये येऊ शकतात. मार्च महिन्यात अर्थसंकल्प अधिवेशनानंतर मोठा निर्णय होऊ शकतो. तर बघा, अर्थसंकल्प जे आहे तुमचं मार्च महिन्यात ते अर्थसंकल्पीय अधिवेशन झाल्यानंतर एकवीसशे रुपये तुम्हाला मिळू शकतात. मोठी अपडेट तुम्हाला पाहायला मिळत आहे. बघा, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची नवीन आणि ऑथेंटिक अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्यामुळे सर्व ताईंनी हा व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघत चला, कारण तुमच्यासाठी नवीन अपडेट आणि नवीन माहिती आपल्या चॅनलवर दररोज मी डेली देत असतो. त्यामुळे व्हिडिओला थोडा बी तुम्ही अनस्किप करत नका चला, कारण अतिशय महत्त्वाची आणि नवीन अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो. तर बघा, लाडक्या बहिणींसाठी मोठं गिफ्ट आहे. नवीन वर्षानिमित्त त्यांना लवकरच पैसे खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर पुढे बघा, लाडकी बहीण योजनेसाठी महिलांना एकवीसशे रुपये देण्याचे आश्वासन सरकारने केले होते, परंतु लगेच पैसे वाढवून देणे ही सरकारसाठी अवघड बाब असणार असल्याचे सांगितले जात आहे. त्यामुळे जानेवारी महिन्यात तरी पैसे वाढवून दिले जाणार नाहीत, मात्र मार्च किंवा एप्रिल महिन्यात एकवीसशे रुपये येऊ शकतात. मार्च महिन्यात अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतर मोठा निर्णय होऊ शकतो. अर्थसंकल्पीय अधिवेशनातील निर्णयानंतर महिलांना एकवीसशे रुपये दिले जाणार आहेत. बघा, तर मोठी अपडेट आहे, पंधराशे तुम्हाला डायरेक्ट एकवीसशे खात्यामध्ये मिळणार आहेत. तर ही आताची मोठी अपडेट तुम्हाला बघा, मार्च महिन्यानंतर म्हणजे जानेवारी मार्च, आता एकतीस मार्चला तुमचा अर्थसंकल्प मांडल्यानंतर तुम्हाला मोठा निर्णय. तसेच बघा, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लोकप्रिय झाली आहे. लाडकी बहीण योजनेत महिलांना पंधराशे रुपये दिले जातात. लाडकी बहीण योजनेत डिसेंबर महिन्याचा हप्ता येण्यास सुरुवात झाली आहे. लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये मिळाले आहेत. या योजनेत एकवीसशे रुपये कधीपासून येणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. बघा, एकवीसशे रुपये कधीपासून येणार, सर्व महिलांचं सर्व माता बहिणींचं लक्ष लागलेलं आहे आणि ही आताची मोठी अपडेट तुम्हाला पाहायला मिळत आहे. बघा, त्यामुळे ताईंनी व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघत चला आणि तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की विचारू शकता. लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असते, त्यामुळे ताईंना व्हिडिओ तुम्ही थोडा बी अनस्किप करत नका चला. अतिशय महत्त्वाची नवीन आणि लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. लाडकी बहीण योजनेमध्ये जे बी काही नवीन निर्णय होता, नवीन जे बी काही घडामोडी म्हणजे जे लेटेस्ट अपडेट येतात, सर्व माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघत चला. आणि ताईंना तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. म्हणजे सबस्क्राईब करून शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नवीन अपडेट आणि नवीन माहिती लगेचच प्राप्त होईल. जे बी मी रेग्युलर व्हिडिओ बनवत असतो, नवीन जी आर येत असतात, नवीन जे बी काही माहिती लेटेस्ट येत असतात, सर्व माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर मी देण्याचा सर्वप्रथम प्रयत्न करत असतो. त्यामुळे जास्तीत जास्त ताईंनी हा व्हिडिओ शेअर करायचा आहे, लाईक करा. तर बघा, ही आताची मोठी अपडेट आहे आणि सर्व महिला माता बहिणी खुश झालेल्या आहेत, कारण त्यांना नवीन वर्षानिमित्त नवीन स-, सरकार जे आहे ते चांगल्या पद्धतीने गिफ्ट देणार आहे. एकवीसशे रुपये तुम्हाला लवकरच जमा होणार आहेत. तर बघा, ही मोठी बातमी आहे. मकर संक्रांतीच्या आधीच तुमची जी मकर संक्रांती ती गोड होणार आहे आणि सर्व बहिणी खुश झालेल्या आहेत, कारण त्यांना सरकारकडून मोठे निर्णय घेतले जात आहेत. तर बघा, लाडकी बहीण योजना जी आहे ती योजना सर्वात जास्त फेमस झालेली आहे आणि सर्वात आतापर्यंत जास्तीत जास्त बहिणींना लाभ मिळालेला आहे. पासष्ट लाखापेक्षा जास्त बहिणींना हा योजनेचा पंधराशे रुपयाचा जो पहिला हप्ता आहे तो जमा झालेला आहे. ठीक आहे, तर एकवीसशे रुपयाचा जास्तीत जास्त बहिणींना आता अजून जो लाभ आहे तो देण्याचा प्रयत्न सुरू आहे, म्हणजे जास्तीत जास्त बहिणींना लाभ देणार आहेत अजून. तर बघू शकता की ही मोठी अपडेट आहे तुम्हाला.
आपल्या चॅनलवर बघा ताईंनो, व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघत चला, कारण व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची नवीन आणि ऑथेंटिक अपडेट मी सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर देत असतो. त्यामुळे सर्व ताईंनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. जर तुम्हाला काही शंका असते तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर रोज रोज नवीन नवीन काही ना काही माहिती मिळत असते, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रमैत्रिणींपर्यंत, जास्त नातेवाईकांपर्यंत जास्तीत जास्त या व्हिडिओ पोहोचवा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्सचा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.